मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
अतिशय रंगतदार आणि चुरशीच्या ठरलेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये रिया जयेश पाटील आणि जोकर फॅन्स क्लब या बैलगाडीनं विजेतेपद पटकावले. विजेत्यांना दुचाकी आणि मानाची ढाल अशी बक्षिसे देण्यात आली आहे. दहिवडी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन नगरसेवक महेश जाधव यांनी केले होते. या बैलगाडा शर्यतीस मोठा प्रतिसाद मिळाला. या शर्यतीत जय मल्हार कडगुण, भैरवनाथ प्रसन्न विधान, ज्योतिबा प्रसन्न गणुबुवा एक्सप्रेस कुकुळवाड, वैभव जाधव दहिवडी आणि अरविंद हुबाले या बैलगाड्यांनी अनुक्रमे दुसरा ते पाचवा क्रमांक पटकावलाय. जॉन्टा फॅन्स क्लब दहिवडी आणि खंड्यालक्ष खटाव यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलंय. यावेळी बाळासाहेब सावंत, नगराध्यक्ष सागर पोळ, राजेंद्र साळुंके, सुरेंद्र मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. विजय जाधव, राजू मुळीक, हर्षद जाधव, किशोर साळुंके, वैभव जाधव, राहुल गोरे, संतोष जाधव, संदीप मुळीक, अथर्व जाधव, सूरज कदम, अनिल जाधव, अमृत जाधव, शंकर मुळीक, राजू जाधव, मकरंद जाधव, मोहन गोसावी आणि पैलवान वलेकर यांनी मैदान यशस्वी होण्यासाठी कष्ट घेतले. या मैदानास मुळीक कुटुंबियांनी जागा उपलब्ध करून दिली होती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.